आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये रसिक श्रोते हो, आपणा सर्वांचं स्वागत आणि अपर्णा कल्लोळचा नमस्कार. श्रोते हो, गेल्या भागापासून आपण अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीचे मुख्याध्यापक DN Patil sir यांच्याशी बातचीत करत आहोत. त्यांनी शाळेमध्ये राबवलेल्या अभिनव उपक्रमांविषयी बोलत आहोत. त्यांच्या विद्यार्थ्यांना घडवण्यात त्यांचा किती मोलाचा वाटा आहे याबद्दल ऐकत आहोत. आज ऐकूया या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग.
प्लॅस्टिकचं कुठलेही पदार्थ वस्तू असेल तर तो त्या प्लास्टिकच्या डस्टबिनमध्ये जाणार आणि ते जमा झालेलं आम्ही ते रिसायकल बिनला वेगवेगळ्या संस्थेला देत असतो.
वा वा वा.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी
म्हणजे रिसायकलिंगचं महत्त्व सुद्धा विद्यार्थ्यांना माहिती आहे.
मुलांच्यामध्ये रुजलेलं आहे.
सोबतच त्यांना सोलार एनर्जीचं महत्त्व माहिती आहे.
म्हणजे विजेची बचत कशी करावी, वीज वाचवणे म्हणजे वीज निर्माण करणे, ही संकल्पनामध्ये विद्यार्थ्यांमध्ये आपण रुजवलेली आहे.
हां. तुम्ही शाळाच सोलर पॅनलवरती चालवता आणि त्याचं महत्त्व विद्यार्थ्यांना प्रत्यक्षच करून देता, त्याचं जाणवून देता महत्त्व त्याचं.
होय होय.
आणि
आता पुढची आमची संकल्पना अशी आहे की आता कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा AIचा जमाना आहे, तर आपण आपल्या शाळेमध्ये AIच्या माध्यमातून एक लॅब निर्माण करणे आणि AIचं शिक्षण, नवीन शैक्षणिक धोरण जे आहे NEP 2020, त्या माध्यमातून मुलांना शाळेतच कृत्रिम बुद्धिमत्ता, आधुनिक तंत्रज्ञान, त्याचबरोबर मशीन लर्निंग, रोबोटिक्स ह्या सगळ्या गोष्टी संकल्पना त्या मुलांना शाळेतच शिकायला मिळाव्यात म्हणून आम्ही ते आमचं काम चालू आहे आता.
AI. हो, हो. हां, हां, हां. बरं.
आणि आपल्या सगळ्याच्या म्हणजे लोकांच्या माजी विद्यार्थी सहकार्यानं एक IT आणि AI lab आणि अटल टिंकरिंग लॅब प्रभावीपणे शाळेमध्ये उभा राहिलेली आहे.
हां, हां. हां, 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 हां. शाळेमध्ये तुम्ही मुलांना अजून अनेक खूप सुविधा देता. म्हणजे ई-लर्निंगसोबतच त्यांना देण्यात येणारं शिक्षण आणि स्वच्छतेसाठी वापरली जाणारी नवनवीन उपकरणं यांची ओळख तुम्ही करून दिलेली आहे त्यांना. तर ही संकल्पना तुमच्या डोक्यात कशी काय आली?
होय. आता हे आपल्या देशाचे जे पंतप्रधान आहेत नरेंद्रजी मोदी, त्यांनी आपल्या सगळ्यांच्या पुढं आपलं भारत स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय देशभरात जसं वेगवेगळ्या ठिकाणी आहे तसं विद्यालयामध्ये हे राबवली आणि त्याचं आम्ही चांगल्या पद्धतीनं अनुकरण करून ते मुलांच्यापर्यंत पोहोचवलं.
हां, हां. हं.
आता सगळ्याच मुलांनी शौचाला जाऊन आल्यानंतर किंवा जेवणाच्या पूर्वी 7 स्टेपनं हात धुवावं ही संकल्पना आम्ही राबवली, त्यांच्याकडे प्रत्यक्षात करून घेतलं. हँडवॉश स्टेशन उभा राहिले, तिथं मुलं स्वतःचे साबण घेऊन हात धुवायला लागली. मग एवढ्यापुरतं मर्यादित राहू नये म्हणून सांगितलं मुलांना, पालकांना पण ते घरीपर्यंत पोहोचवा तुम्ही.
बरं.
पालकसुद्धा 7 स्टेपनं जर हात धुतले तर त्यांचं आरोग्य चांगलं होईल आणि रोगापासून ते रोगाला बळी पडणार आहे, ते आरोग्य त्यांचं चांगलं उत्तम राहील आणि ते घरापर्यंत तो संदेश पोहोचलेला आहे.
हां, हां, हां.
आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून मुलं ज्या वेगवेगळ्या गोष्टीमुळे आजारी पडत होती त्याचं प्रमाणसुद्धा खूप कमी झालेलं आहे, महत्त्व पटवलेलं आहे.
वैयक्तिक स्वच्छतेचं महत्त्व तुम्ही समजावून दिलेलं आहे. शिवाय शाळेतली मधली स्वच्छतागृह क्लीन करण्यासाठी तुम्ही हाय प्रेशर HTP मशीनचा वापर करता किंवा ग्राउंडमध्ये ब्लोअर मशीन वगैरे या सगळ्यांचा वापर करता आणि याचीही मुलांना माहिती करून देता की अशा प्रकारे आपण स्वच्छता ठेवू शकतो.
हो हो, ते सुद्धा. हां हां, बरोबर आहे.
आणि म्हणजे आता ज्या नवनवीन सुविधा आलेल्या आहेत त्यानुसार स्वच्छता ही सहज होऊ शकते याची जाणीव विद्यार्थ्यांना तुम्ही करून देता.
जाणीव निर्माण करून दिलेली आहे आणि ते सुद्धा त्याच्यात पूर्णपणे सहभागी झालेले आहेत.
कारण हे सगळं आपलं आहे आणि आपण हे स्वच्छ ठेवलं पाहिजे, नीटनेटकं ठेवलं पाहिजे. आणि ही उपकरणंसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत. जशा गाड्या स्वच्छ करण्यासाठी ते HTP machine जे प्रेशर वापरतात ना, ते आम्ही स्वच्छतागृह आणि मूत्रालय वगैरे स्वच्छ करण्यासाठी वापरत असतो.
प्रेशर क्लीनिंग
त्यामुळे मुलांना पण ते वाटतं हे सगळं नीटनेटकं राहायला पाहिजे.
जेणेकरून राहिलं पाहिजे आणि स्वतःही ते वापर करताना स्वच्छतेची काळजी घेत असतात.
होय होय, घेतात.
नक्कीच, नक्कीच. यापाठीही तुमचा बराच वेळ तुम्ही घालवलेला आहे किंवा तुम्ही बरेच प्रयत्न तुम्ही चांगले केलेले आहेत, जेणेकरून छोट्या-छोट्या गोष्टींची तुम्ही काळजी घेतलेली आहे, की छोट्या-छोट्या गोष्टी त्यांना शिकवलेल्या आहेत आणि त्या गोष्टींना कसं महत्त्व द्यायचं आहे याचा दृष्टिकोन तुम्ही विद्यार्थ्यांना दिलेला आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
सर, अटल टिंकरिंग लॅबद्वारे शाळेचे विद्यार्थी दिल्लीपर्यंत तुमचे पोहोचलेले आहेत. तो अनुभव कसा होता आणि हे कसं काय शक्य झालं?
आता भारत सरकारनं ती सुद्धा योजना आहे की ज्या शाळेमध्ये ज्या सुविधा उपलब्ध आहेत, भौतिक सुविधा, तिथं अटल टिंकरिंग लॅब भारत सरकारनं दिलं.
हां. हं.
म्हणजे शालेय जीवनापासूनच नवनवीन तंत्रज्ञान तयार होणारे विद्यार्थी शाळेतच निर्माण व्हावेत हा त्यामागचा हेतू होता. त्याच्यामध्ये रोबोटिक्स, कोडिंग, त्याचबरोबर सेन्सर याचा वापर, ह्या सगळ्या गोष्टी त्या शाळेमध्येच मुलांना शिकायला मिळालेल्या आहेत.
हं. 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 बरं.
आणि ते वेगवेगळी उपकरणं तयार केली मुलांनी त्या माध्यमातून, सेन्सरचा उपयोग केला, कोडिंगचा उपयोग केला आणि ते सगळी उपकरणं स्पर्धेमध्ये आम्ही उतरवली त्या मुलांना.
हं. हं, हं, हं.
आणि त्या माध्यमातून आमची काही मुलं त्या स्पर्धेमध्ये उतरून दिल्लीपर्यंत त्यांना त्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आणि देशभरातली आली उपकरणं पाहण्याची संधीसुद्धा मुलांना मिळाली या माध्यमातून.
हं. वाह, वाह, वाह! वाह, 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 वाह!
आणि जवळजवळ 12 लाखाचं साहित्य भारत सरकारनं त्या अटल टिंकरिंग लॅबसाठी उपकरणं सगळे दिलेले आहेत.
सर, फ्लिपबुकमध्ये सुद्धा आपल्या सांगली जिल्ह्यातून आपल्या शाळेची निवड झाली होती फ्लिपबुकसाठी.
हो हो.
तो काय कन्सेप्ट होता आणि
आता एक शासनाचं सृजनशील शाळा म्हणून असं एक उपकरण आहे, एक धोरण आहे की वेगवेगळ्या शाळेमध्ये ज्या वेगवेगळे उपकरण राबवले जातात त्याचं एकत्रीकरण व्हावं.
हां. हां.
म्हणजे स्कूल लिडरशिप, शाळेतले नेतृत्व म्हणजे मुख्याध्यापक, म्हणजे स्कूल लिडरशिप म्हणजे शाळेचं मुख्याध्यापक कसा काम करतात त्याचा अभिलेख मागवण्यात आला होता वेगवेगळ्या ठिकाणी.
हां. बरं.
आणि त्याच्यामध्ये एक सृजनशील शाळा म्हणून महाराष्ट्रातून आपल्या सांगली जिल्ह्यातली एक छोट्या शाळेची निवड झाली आणि ते मिपा औरंगाबाद ह्या संस्थेनं ते प्रसिद्ध केलं फ्लिपबुक.
हां. हां. हं, हं. हं, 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 हं.
आणि ते सगळं बघायला मिळालं लोकांना. आणि म्हणजे ह्या शाळेमध्ये कुठले उपक्रम राबवले जातात, विद्यार्थी कसे काम करतात, गुणवत्ता वाढ कशी झाली, भौतिक सुविधा लोकसभागृहातून कशा निर्माण करायच्या, या सगळ्या गोष्टी त्या फ्लिपबुकच्या माध्यमातून महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेल्या आहेत.
हं, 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 हं. हं, हं. हं. सर, क्रीडा क्षेत्रातही शाळेतली मुलं चमकावीत असं तुम्हाला वाटतं आणि तुमच्या शाळेतून राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये सुद्धा मुलांचा सहभाग होत असतो.
होय.
मग क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांनी निपुण व्हावं, तिथंही नैपुण्य मिळवावं यासाठी प्रयत्न कसे करता तुम्ही आणि त्यांनाही सगळ्या सुविधा क्रीडा क्षेत्रामध्ये चमकण्यासाठी तुम्ही देता का सगळ्या?
तर शासनाचे जे क्रीडा विभागामार्फत महाराष्ट्र शासनाचे जे स्पर्धा असतात त्या सगळ्या स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी उतरतात.
हं.
म्हणजे धावणे असू दे, त्याचबरोबर गोळाफेक, थाळीफेक किंवा रनिंग, हे सगळं 300 मीटर, 500 मीटर 1000 मीटर असं धावणे वगैरे ज्या स्पर्धा असतात शासनाच्या, त्या सगळ्यामध्ये आपण मुलांची शाळेमध्ये तयारी करून घेऊन सुट्टीच्या दिवशी वगैरे त्यांचा चांगला सराव करून घेऊन त्यांना स्पर्धेत उतरवलं जातं. आणि ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून एक छोटंसं गाव आहे सिद्धेवाडी, तिथली स्नेहल खरात म्हणजे छोटीशी छोट्या कुटुंबातली गरीब कुटुंबातली मुलगी गेल्या वर्षी झालेल्या 1500 मीटर धावण्याच्या स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावरती गेली. महाराष्ट्रातूनच गेलीच पण राष्ट्रीय स्तरावर गेली ती गेल्या वर्षी. आणि ह्या वर्षी तिला राष्ट्रीय स्तरावर तिसरा क्रमांक आलेला आहे. म्हणजे शाळेनं त्याला संधी दिली, तिचे मेहनत आणि कष्टाला त्याला योग्य काम त्याला म्हणजे प्रोत्साहन देण्याचं काम शाळेचं केल्यामुळं अशा मुलांना ह्या क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं यश मिळू शकलं.
सर, मुलांना प्रदूषण कमी केलं पाहिजे किंवा कचरा व्यवस्थापन याविषयी जी जनजागृती तुम्ही त्यांच्या मनामध्ये करत असता, तर ओझोन दिनानिमित्त रांगोळी स्पर्धा तुम्ही घेतल्या आणि त्यामध्ये सुद्धा मुलांनी चांगलं काम केलं आणि त्यातून चांगले चांगले संदेशही दिले आणि त्यातूनही प्रदूषण नियंत्रण कसं करावं याचा सगळ्यांना संदेश मुलांनीही दिला आणि स्वतःही त्याची मुलांना जाणीव झाली.
महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ जे महाराष्ट्र शासनाचं आहे त्यांनी या मुलांच्यामध्ये जागृती निर्माण व्हावी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवल्या होत्या. म्हणजे शाळेमध्ये त्या स्पर्धामध्ये जागृती व्हावी, म्हणजे प्लॅस्टिक मुक्त परिसर असावा, ओझोनचं काय महत्त्व आहे, पृथ्वीचा आणि ओझोनचा काय संबंध आहे, यामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा ठेवल्या होत्या. आणि त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी सहभागी घेतला होता. आणि सगळ्यांना आनंदाची गोष्ट म्हणजे त्या स्पर्धेमध्ये एका विद्यार्थ्यांना राज्यस्तरावरचं बक्षीस मिळालं ओझोन पेंटिंग कॉम्पिटिशनमध्ये वगैरे, रांगोळी स्पर्धेमध्ये वगैरे. आणि तिला जवळजवळ 5000 रुपयाचं बक्षीस महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं दिलं तिला.
क्या बात है.
हे म्हणजे त्या मुलांना ह्या माध्यमातून एक जागृती मिळण्याचं प्रोत्साहन सुद्धा शासनाकडून मिळालं.
वा वा. मेरी माटी मेरा देश अभियानामध्येही आपली शाळा सहभागी झाली होती, तो अनुभव कसा होता आणि कशा प्रकारे तुमचा सहभाग होता यामध्ये?
आता स्वातंत्र्याचा 75च्या अमृत महोत्सवानिमित्त वेगवेगळे उपक्रम राबवले, त्यातलाच हा एक भाग होता. आणि मेरी माटी मेरा देशमध्ये आपल्या मातृभूमीविषयी प्रेम, मातृभूमीविषयी एका प्रकारची निष्ठा, मातृभूमी आपल्यासाठी काय करते आणि आपण मातृभूमीसाठी काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या संकल्पना रुजवण्याच्या दृष्टीनं आपण ही शाळेमध्ये ते राबवलं होतं. भारत सरकारची ते मेरी माटी मेरा देश होतं आणि त्या माध्यमातून मुलांच्यामध्ये राष्ट्रभक्ती, देशप्रेम हे जागृत करण्यासाठी वेगवेगळे आपण उपक्रम राबवले आणि त्यामध्ये मुलांनी चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवला. आणि ते आपण त्या स्पर्धेमध्ये किंवा त्या माध्यमातून आपण पेंटिंग कॉम्पिटिशन घेतलं, पोस्टर घेतलं, निबंध घेतले, चारोळी घेतली आणि त्याच्यामध्ये मुलांनी उत्साहानं सहभाग घेतला. या माध्यमातून म्हणजे देशप्रेम जागृत करण्याचा जो उपक्रम आहे शासनाचा, त्याच्यामध्ये शाळेतले विद्यार्थी चांगल्या पद्धतीने सहभागी होऊ शकले.
आनंदाने.
वा वा. या वयामध्ये जर याची जागृती झाली तर नक्कीच एक देशभक्ती मनामध्ये घेऊनच जातील.
बरोबर.
नक्की. आणि त्याची जागृती त्यावेळी परत करायची गरज लागणार नाही.
गरज लागणार. हां
लहानपणापासूनच हे रुजलं मनामध्ये तर ते मनामध्ये कायम राहतं खरं तर.
हां हां बरोबर.
सर, हे सगळे जे उपक्रम तुम्ही राबवले, विद्यार्थ्यांसाठी तुम्ही जे कष्ट घेतले, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये लक्ष घालून त्यांना एक सक्षम नागरिक बनवण्याच्या दृष्टीने तुम्ही जे प्रयत्न करत असतात, तर याची दखल कुठंतरी राज्य सरकारनं घेतलेली आहे.
हो, यापूर्वीच राज्य सरकारनं, महाराष्ट्र शासनानं राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार ही योजना होती आणि त्याच्यामध्ये ज्या शाळेचा निकाल चांगला आहे, ज्या शाळेतलं काम चांगलं आहे, त्या शाळेसाठी गुणांकन पद्धतीनं ती स्पर्धा घेतली होती म्हणजे.
हां. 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 हं. हं. हं.
आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासनानं मला मुंबईमध्ये त्यावेळचे जे मुख्यमंत्री होते देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांच्या हस्ते राज्य आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन माझा सन्मान केला.
हं.
म्हणजे हा माझा सन्मान नाही, हा विद्यार्थ्यांचा, शाळेचा, समाजातल्या सर्व पालकांचा, माजी विद्यार्थ्यांचा सन्मान आहे असं मला त्यावेळी वाटलं.
आणि तुमच्या शिक्षक टीमचाही नक्कीच यामध्ये सहभाग आहे.
सगळ्या शिक्षकाचा पण ह्याच्यामध्ये सन्मान आहे.
टीम वर्क असल्याशिवाय आपण जिंकत नाही.
हे काम आपण करू शकत नाही.
बरोबर.
आणि ते टीम केलेल्या टीम कामाचं सुद्धा राज्य शासनानं, त्याचबरोबर जिल्हा परिषद शिक्षण विभागानं सुद्धा चांगल्या पद्धतीने त्याची दखल घेतली.
खूप छान. सर, एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे QR कोडवरती तुम्ही संपूर्ण शाळा आणलेली आहे. आजकाल नवीन तंत्रज्ञानाच्या युगामध्ये QR code किंवा नवनवीन तंत्रज्ञान येत आहेत आणि त्याचा वापर आपलं जीवन सहज करतायत आणि आपल्या जीवनाला एक सहजता लाभलेली आहे नवीन तंत्रज्ञानामुळे. तर तुम्ही शाळा QR कोडमध्ये आणली, कशासाठी हा उपक्रम तुम्ही राबवला, त्याचा उपयोग काय झाला आणि कशा प्रकारे तुम्ही राबवला आहे?
तर आपल्या देशातून सगळीकडे डिजिटल क्रांती झालेली आहे आणि त्या माध्यमातून डिजिटल इंडिया हा उपक्रम शाळेत राबवण्यासाठी आम्ही निर्णय घेतला.
हो. हां. हां.
गुगल फॉर एज्युकेशन नंतर एक मी प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्यामुळे गुगलनं आम्हाला अनलिमिटेड स्पेस दिला ड्राईव्हमध्ये, गुगल ड्राईव्हमध्ये.
हां. हां. हं.
मग आम्ही ठरवलं की आपली शाळेतलं सगळं जे अभिलेख आहे, विद्यार्थ्यांचा अभिलेख आहे, संपूर्ण शाळेचा अभिलेख आहे, हा सगळा आपण QR कोडच्या माध्यमातून सगळं संग्रहित करून ठेवूया असं.
हं. अभिलेखांतर्गत काय काय गोष्टी आल्या?
मग त्याच्यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणजे 1962 पासूनची शाळा आहे, त्यापासूनचं जनरल रजिस्टर, म्हणजे भविष्यकाळामध्ये समजा त्याला वाळवी लागली, खराब झालं तर राहू नये, ते कायम टिकून राहावं डिजिटल स्वरूपात, त्यामध्ये सगळं स्कॅनिंग करून त्यामध्ये अपलोड केलं.
हां. हां. हं. हं. हं, हं, हं.
शाळेतले जवळजवळ सगळे जवळजवळ 740 विद्यार्थी आहेत, त्या सगळ्या स्वतंत्र QR code प्रत्येकाला दिला आम्ही.
हं. बरं.
आणि त्यांचा जो अभिलेख आहे म्हणजे त्याचा दाखला, त्याचा फोटो, त्यानं वेगवेगळ्या ज्या स्पर्धेमध्ये झालेला सहभाग, त्याचबरोबर त्याचा आभा कार्ड, त्याचा आधार कार्ड, त्याचं अपार ID.
हां. हां. अरे वाह! हां, हां. हां, हां, हां.
आता भारत सरकारनं अपार ID दिलेला आहे सगळ्या विद्यार्थ्यांना, म्हणजे त्याचा एक ID असतो, त्या IDवर पुढील सगळं शिक्षण त्या IDवर त्याचा जीवनलेख उभा राहू शकतो त्या IDवर.
म्हणजे काय? हां.
हे भारत सरकारनं दिलेलं आहे.
वाह, वाह, वाह!
त्याची 100% अंमलबजावणी आपण केली. आणि त्या विद्यार्थ्यानं पाचवीमध्ये आल्यानंतर तो कसा होता, त्याचं हस्ताक्षर कसं होतं, ते सगळं डिजिटल स्वरूपात आम्ही त्याच्यामध्ये स्वतंत्र QR code करून, स्वतंत्र फोल्डर करून त्याच्यामध्ये सगळं अपलोड केलेलं आहे.
हं. हं. वाह, वाह!
आणि असा उपक्रम राबवणारी ही महाराष्ट्रातली कदाचित देशातली पहिली शाळा असावी असं मला वाटतंय.
देशातली पण असावी पहिली शाळा.
कारण असं कुठं मी ऐकलेलं नाही की प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतंत्र QR code दिलेला आहे, त्याचा सगळा अभिलेख जतन करून ठेवलेला आहे.
हो ना. हां, हां. हां, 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 हां.
आणि आपल्याला सगळ्याला माहिती आहे की मोबाईलमध्ये ड्राईव्हमध्ये फक्त 15 GB data असतो, त्याच्यामध्ये आपण सेव्ह करू शकतो.
हां, हां. हो.
पण गुगलनं आम्हाला अनलिमिटेड स्पेस दिल्यामुळे जवळजवळ 550 GB data एका ड्राईव्हवर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं त्यांचं सगळं अभिलेख, त्याचं रेकॉर्ड, त्यांचं मार्कलिस्ट, त्यांचा रिझल्ट आणि AIचा सुद्धा ह्यात उपयोग करून घेतला आम्ही.
हां. हां, हां, हां. हां, हां. हां. हां, हां, हां.
AIच्या माध्यमातून सगळ्या मुलांना स्वतंत्र QR code दिलं आणि तो QR code त्यांच्या मार्कलिस्टवर छापून दिला.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे पालकांना सुद्धा घरी बसून तो QR code scan केल्यानंतर आपल्या मुलांची प्रगती बघता येईल.
हं. हां.
त्या विद्यार्थ्यांना कुठल्या स्पर्धेमध्ये भाग घेतला, तो कुठल्या वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेतला, तर त्याला पालकांना बघता येत नाही ते.
वाह! हां. हां. हां, हां, हां.
त्यामध्ये आम्ही तो व्हिडिओ काढून त्याच्या QR कोडवर डाउनलोड केला, त्याला ते आता घरी बघता येते.
स्कॅन केला की सगळं दिसतं.
पालकांना म्हणजे सगळं आपल्या मुलांची जी प्रगती आहे ह्या QR code माध्यमातून त्याला घरी बसून बघता येते.
प्रगती आहे ती.
आणि असा अभिनव उपक्रम आम्ही राबवला.
लाईफटाईमही त्या विद्यार्थ्याला जेव्हा कधी गरज वाटेल कुठल्या डॉक्युमेंटची तेव्हा स्कॅन करून तो लगेच.
हां, तो जरी शाळा सोडून जरी गेला तरी त्या QR कोडवर त्याचं सगळं तिथं त्याला बघायला मिळेल.
हां. क्या बात है!
त्याच्या 5वीचं असू दे, 6वीचं असू दे, 7वीचं असू दे, 8वी, सगळं त्याचा जीवनक्रम जो शालेय जीवनक्रम आहे त्या QR code माध्यमातून जतन करून ठेवण्याचा उपक्रम आम्ही अभिनव उपक्रम केला.
हां, हां. सर, मग हा डेटा अपलोड करण्यासाठी बराच वेळ लागला असेल?
होय, आमचे सगळे शाळेतले जे शिक्षक आहेत, पालक आहेत, त्यांची सगळ्यांची मदत घेतली आणि ते डेटा आम्ही सुट्टीमध्ये वगैरे एप्रिल मे या महिन्यामध्ये सगळं करून त्यामध्ये अपलोड केला आणि ते नंतर जाहीर केलं.
हां. बरं. अपलोड करत गेला.
आणि शिक्षण विभागानं जवळजवळ बऱ्याच अधिकाऱ्यांनी त्याचं कौतुक केलं की एवढं तुम्ही मेहनत घेतलाय, कष्ट घेतलाय.
हां. बरं, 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 बरं. शिक्षण मंत्र्यांकडूनही कौतुक करण्यात आलं तुमचं.
हो हो हो, बरोबर, शिक्षण मंत्र्याकडून सुद्धा.
खूप छान, खूप छान. हा खूप वेगळा उपक्रम तुम्ही राबवलेला आहे खरं तर. प्रत्येक शाळेनं जर असं केलं तर एकतर पेपरलेस सगळे त्यांचं रेकॉर्ड राहील आणि पेपर गहाळ झाला, हरवला, खराब झाला किंवा फाईल मिस झाली, कुठं तर मिसप्लेस झाली असं होणार नाही.
हो हो, होणार नाही.
एका क्लिकवरती त्यांना सगळे डॉक्युमेंट्स.
अख्खी शाळा एका क्लिकवर उभा राहते. आता मी शाळेतली कुठल्याही विद्यार्थ्याचं इथं जरी मोबाईल मी ओपन केला, कुठल्याही विद्यार्थ्याची कुठली माहिती मी काही क्षणामध्ये तुम्हाला सांगू शकतोय.
क्या बात! हां.
त्याचबरोबर शाळेचं संपूर्ण म्हणजे भौतिक सुविधा आहेत, म्हणजे इमारत, खोल्या बिल्या, ते सगळं सुद्धा, ते सगळ्या गोष्टीसुद्धा व्हिडिओ स्वरूपात आम्ही तिथं करून जतन करून ठेवलेल्या आहेत.
वाह, वाह! क्या बात! क्या बात!
आणि AIच्या माध्यमातून आम्ही ह्याचे व्हिडिओ केलेत म्हणजे, आणि ते व्हिडिओ सगळं आम्ही त्या पालकांच्या वगैरे विद्यार्थ्यांच्या त्या ग्रुपमध्ये टाकलेले आहेत.
हां. वाह, वाह!
म्हणजे शाळेचा जो उपक्रम जो आहे तो पालकापर्यंत, समाजापर्यंत, सगळीकडे शैक्षणिक क्षेत्रामध्ये तो सगळा पोहोचलेला आहे.
वाह, वाह, वाह! नवीन तंत्रज्ञानाच्या युगामध्ये पुढचं पाऊल तुमच्या शाळेने टाकलंय असं म्हणायला हरकत नाही.
हो हो, बरोबर बरोबर.
पेपरलेस सगळे त्यांचं जे काही असेल ते रेकॉर्ड आणि त्यामुळे शाळाही स्वच्छ राहते. कुठं धूळ खात पडलेल्या फायली आहेत त्यांचं जतन करा, हे करा. एक थोड्या काळासाठी तुम्हाला ते ठेवायला लागेल की प्रूफ दाखवण्यासाठी आणि QR कोडच्या अंडर ते कुठलेही लोक बघू शकतात.
हां,
कुठल्याही लाईफच्या स्टेजमध्ये त्यांना डॉक्युमेंट आपलं एका क्लिकवरती उपलब्ध होऊ शकते.
उपलब्ध होऊ शकतात. हो, शकतात.
शिवाय तुम्हाला रेकॉर्ड सांभाळायची जबाबदारी नाही आणि धूळ खात पडलेल्या फायलींचा त्रास नाही.
होय. बरोबर. आणि काय जर शोधायचं असेल त्यातून तर लगेच शोधता येतील आपल्या.
घ्या बात. हां. लगेच प्रत्येकाचा फोल्डर असल्यामुळे फोल्डर ओपन केला, सर्च केलं की एका क्लिकवरती आहे.
केलं की हां.
किती छान आणि खूप सुंदर हा तुम्ही एक उपक्रम राबवलाय. प्रत्येक शाळेनं नाही, प्रत्येक ऑफिसनंही असं करायला हरकत नाही असं मला वाटतंय.
हो, बरोबर, बरोबर. त्याला थोडं मेहनत कष्ट आहे, पण त्याला कष्ट घेण्याची तयारी आमच्या शाळेतल्या टीमनं केलेली आहे आणि त्याला चांगलं यश पण मिळालेलं आहे.
कष्ट आहेत. नक्की, नक्की, नक्की. पण या सोयीची माहिती विद्यार्थ्यांनाही झाल्यामुळं तुमचा विद्यार्थी पुढेही कुठल्या ऑफिसमध्ये जर काम करायला लागेल, तेव्हा तोही नक्कीच हा उपक्रम त्याच्या ऑफिसमध्ये राबवेल.
ते हां, डिजिटल रेकॉर्ड कसं जतन करून ठेवायचं.
डिजिटली साऊंड विद्यार्थी तुम्ही शाळेतून बाहेर पाठवत आहात आणि एक सक्षम भारत बनवण्याच्या दृष्टीनं खरं तर तुम्ही खूप मोठा सर प्रयत्न करत आहात.
होय, होय.
यातून नवीन विद्यार्थ्यांना काहीतरी नवीन शिकता येईल, प्रोत्साहन मिळेल ह्याचं मला, कारण हे सगळ्या मुलांना माहीत असलं पाहिजे असं मला वाटतं, की सगळ्या शाळेतल्या मुलांना, जी मुलं आता शिक्षण घेत आहेत त्या सगळ्या मुलांना या डिजिटल तंत्रज्ञानाविषयी जागरूकता असली पाहिजे आणि आपण काय करू शकतो हे माहिती असलं पाहिजे.
प्रोत्साहन मिळेल बाकीच्या विद्यार्थी. हो, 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 हो.
प्रत्येक गोष्ट जाणीव आणि जागृती पाहिजे.
आणि याचबरोबर आम्ही सायबर सिक्युरिटी करून कोर्स मुलांना शिकवलेला आहे. म्हणजे डिजिटल तंत्रज्ञान वापरत असताना, हे वापरताना कोणती काळजी घ्यायची, सायबर सिक्युरिटीची जाणीव घेतली पाहिजे.
हां, सायबर सिक्युरिटीची जाणीव. हां. हं.
कुठली चुकीची लिंक त्यांना ओपन करू नये आणि ह्या सगळ्या मोबाईलच्या पासून त्यांना अलिप्त राहावं.
नक्की, नक्की. नक्कीच. नवीन तंत्रज्ञानाचे जसे फायदे आहेत तसे तोटेही आहेत आणि ते वापरताना काही काळजी घेण्याची आत्यंतिक गरज आहे.
आपल्या पालकांना
त्याची जागृती विद्यार्थ्यांना तुम्ही दिलेली आहे.
आम्ही ते बरं रुजवलेलं आहे त्यांच्यामध्ये चांगल्या गोष्टी.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तिथंही चांगल्या संस्कारांची खरं तर गरज असते. प्रत्येक गोष्ट एका क्लिकवरती येत नसते. संस्कार हे परंपरागतच दिले जाऊ शकतात.
बरोबर.
संस्कार मात्र एका क्लिकवरती येत नाहीत आणि त्यासाठी तुमच्यासारख्या शिक्षकांची खरं तर गरज असते.
हो, हो. हो, खूप खूप.
आणि अतिशय स्तुत्य असे उपक्रम तुम्ही राबवत आहात.
हो.
तर मला सुद्धा अभिमान वाटतो की आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये अशी आपली एक शाळा आहे जी जगाच्या नकाशावर नक्कीच चमकणार आहे.
<chuckles> बरोबर.
आणि या तुमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप तुम्हाला शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याला आमच्या शुभेच्छा आहेत की त्यांचं एक चांगलं भवितव्य घडावं आणि एक सक्षम नागरिक त्यांना बनावं यासाठी.
तुमच्या ज्या शुभेच्छा आहेत ते मला शुभेच्छेनंतर आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांना, पालकांना शुभेच्छा असं मी समजतो.
नक्कीच.
आणि या सगळ्यामध्ये आमची टीम, आमची शाळा, आमचे विद्यार्थी, आमचे पालक, आमचे माजी विद्यार्थी, आमचे गावकरी सगळ्यामध्ये सहभागी आहेत.
नक्की, नक्की. तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन यासाठी खरं.
आणि त्याचं ओके, धन्यवाद, आभार आहे. आकाशवाणीनं ह्या सगळ्या आमच्या कामाची दखल घेतली त्याबद्दल आकाशवाणीचं सुद्धा खूप खूप मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो.
सर, तुम्ही शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती संस्कार घडवत आहात, चांगला नागरिक बनवण्यासाठी प्रयत्न करत आहात. सरकारतर्फे जे अभिनव उपक्रम केले जातात त्यामध्ये विद्यार्थ्यांना सहभागी करून त्यांना एक
नवा दृष्टिकोन देत आहात. तर हे खूप छान काम तुमच्याकडून आणि तुमच्या शाळेकडून केलं जात आहे. खरं तर यासाठी तुमचे जेवढे अभिनंदन आम्ही करू तेवढे कमीच आहे.
हो हो.
तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आलात आणि तुमच्या या प्रवासाविषयी मनमोकळेपणानं आमच्याशी संवाद साधलात आणि तुम्ही जे उपक्रम राबवत आहात, ज्या प्रकारे काम करत आहात, हा आदर्श घेऊन खरं तर अनेक शिक्षक यामधनं प्रोत्साहित होतील आणि तेही चांगले नक्कीच काम करतील यामध्ये शंका नाही.
बरोबर.
तुम्ही आज आलात त्याबद्दल आकाशवाणीकडून आणि सगळ्या श्रोत्यांकडून मी आपले खूप खूप आभार मानते.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला बोलवलात, एक चांगलं एक व्यासपीठ निर्माण करून दिलात, तर आकाशवाणीचं मी मनपूर्वक आभार व धन्यवाद. माझ्या शाळेच्या वतीनं, माझ्या शाळेच्या मुलांच्या वतीनं, शिक्षकांच्या वतीनं, पालकांच्या वतीनं आकाशवाणीचं खूप खूप आभार व धन्यवाद.
आजचे पाहुणे या कार्यक्रमामध्ये अजितराव घोरपडे विद्यालय कळंबीचे मुख्याध्यापक DN Patil sir यांच्या मुलाखतीचा दुसरा आणि अंतिम भाग आपण ऐकला. आता कार्यक्रमातून मला अपर्णा कल्लोळला आणि या कार्यक्रमाचे सादरकर्ते मुकसित मुजावर यांना निरोप द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.